तुमचा पहिला चित्रपट स्मिता पाटील यांच्यासोबत होता?
हो.
काय आठवणी आहेत त्याच्या?
चक्र. म्हणजे मी सांगेन, मी 10वीला होते, एक्झाम व्हायची होती, मार्चमध्ये एक्झाम असते आणि शूट जानेवारीत होतं त्या वर्षीच्या.
हं. हं, हं. हं.
आणि मला जेव्हा विचारलं ह्या फिल्मसाठी, सुरेन फातर्पेकर म्हणून ॲक्टर नटसम्राटमध्ये होते, त्यांनी माझं नाव सजेस्ट केलं होतं. त्यांना 14-15 वर्षाचीच मुलगी हवी होती.
हं, हं, हं.
मी जेव्हा गेले त्यांनी मला पाहिल्यावर परफेक्ट एजची म्हणून आधी घेतलं. अगदी 2 मिनिटाचा रोल होता. म्हणजे आत्ता लोक मला बघतात आणि कळवतात, अगं किती क्यूट वाटते एवढीशी वगैरे असं करून कळवतात.
हं, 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 हं.
पण मला स्मिता पाटील बरोबर काम करायचं होतं. आई एवढा विरोध करत होती, नाही तुझी परीक्षा तोंडावर आली आहे.
हं.
पण मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं हा आनंद एवढा होता की मी त्यांना म्हटलं की आई मी अभ्यास करेन सेटवर.
हं.
आणि मग नंतर आम्ही सेटवर मी अभ्यास करायचे आणि स्मिता पाटीलचे जेव्हा जेव्हा सीन लागायचे मी तिथे समोर बसून बघत राहायचे.
हं. हं. हं.
माझं 2 मिनिटाचं काम पण आमच्या तारखा मोठ्या कलाकारांप्रमाणे घेतलेल्या होत्या. नसिरुद्दीन शहा होते, स्मिता पाटील होत्या.
हं.
म्हणजेच प्रणाली, मला नवल वाटलं त्याच्यानंतर मी जवळजवळ 20 वर्षानंतर नसीरजींना फिल्म सिटीमध्ये मला कळलं ते शूटिंग करतायत. माझ्या बाजूला एका रूममध्ये शूट चाललं होतं.
हं.
मी म्हटलं बघूया तरी समोर जाऊन.
हं, हं, हं.
मी 20 वर्षानंतर त्यांच्यासमोर गेले आणि म्हटलं नसीरजी आपने मुझे पहचाना? तर ते असे असे बघत आले, म्हणाले इमली, चक्र की इमली. माझं नाव त्यात इमली होतं. मला नवल वाटलं, कमाल आहे, म्हणजे 20 वर्षानंतर एवढ्या एखाद्या मोठ्या कलाकाराने आपल्याला ओळख देणं.
अच्छा. बरोबर.
आणि स्मिता पाटील यांचं उदाहरण सांगेन की मी आणि माझी आई पॅकअप झालं की रात्रीचं शूट असायचं. आम्ही चेंबूरला प्रियदर्शिनी बिल्डिंग आहे तिथे त्या झोपडपट्टीत शूट चालू होतं आणि मी आणि माझी आई मग बसस्टॉपला उभ्या राहायचो 5 वाजता.
हां. हां.
तर स्मिता पाटील त्यावेळी अँबॅसिडर वापरायच्या आणि त्या जात होत्या आणि त्यांनी मला आणि माझ्या आईला एकट्यानंच, म्हणजे दोघीच उभ्या आहेत बसस्टॉपवर पाहिलं आणि गाडी थांबवली आणि म्हणाले, अरे एवढं पहाटे तुम्ही दोघीच बसस्टॉपवर.
हं.
माझ्याकडे काही गाडी नव्हती, काही नव्हतं. आणि मग त्यांनी आम्हाला गाडीत बसवलं. तेव्हा त्या नाना चौकला राहत होत्या ग्रँट रोडला आणि त्यांनी मला दादर स्टेशनला सोडलं आणि उतरताना सांगितलं, उद्यापासून रोज पॅकअप झाल्यावर माझ्या गाडीत बसायचं, मी दादर स्टेशनला सोडणार आणि मी पुढे जाणार.
हं.
म्हणजे माणुसकीचं उदात्त दर्शन म्हणेन मी, की एक तर माझी फेवरेट ॲक्ट्रेस आणि त्यातही माणूस म्हणून अजून आवडती झाली. मी खरंच सांगते की मला सांगतानाही वाटतं की आताही आम्ही कुठेही शूट असलं, फिल्म सिटी असू दे, मड असू दे, तर आम्हालाही सवय आहे, अरे चला पॅकअप झाले, कोणाला 4-5 जणांना गाडीत बसता आलं तर बसा, असं आम्ही करतो सगळेच जण, की बसला वेळ जातो, कलाकारांना मिळत नाही, लेडीजना बिचाऱ्यांना वेळ होतो, मग आपण तेवढ्या बिचाऱ्या पुढे गेल्या तर त्यांच्या ट्रेन्स असतात, असं असतं.
हां, बरोबर. बरोबर. हं.
तर ती सवय लागली आम्हालाही त्या गोष्टीची.
बरोबर, हो.
तर नकळत हे आपल्यावर संस्कार होत जातात.
हं, हं, हं. संस्कार होतात.